चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोथळी नदीपात्रात पुरुष जातीचे मृतदेह आढळले. कोथळी, तालुका शिरोळ येथे गुरुवार दिनांक 26 रोजी विजयकुमार अण्णा पाटील यांच्या गट नंबर 188 मधील शेतात कृष्णा नदीपात्रात एक अनोळखी अंदाजे वय 30 ते 40 वर्ष वयाचे पुरुष जातीचे प्रेत तरंगत असल्याचे दिसून आले. कोथळी गावचे पोलीस पाटील किरण खंडागळे यांनी याबाबतची वर्दी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात दिली. इचलकरंजीचे अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोंडे पाटील, जयसिंगपूर पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळंके, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने आदींनी घटनास्थळी भेट देऊन मृतदेहाचा पंचनामा केला. अधिक तपास जयसिंगपूर पोलीस करीत आहेत.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.